आज व ना <coughs> सकाळी सकाळी उठले, सकाळी सकाळी उठले आणि पाहते तर सगळीकडं आभाळ आभाळ आणि झाडून घेताना एवढा घाम फुटला, <laughs> कारण आभाळाचं खूप गरम होते. <clears throat> एवढं झाडलं सगळं, ह्या बाजूचं सगळं इकडं घेऊन झाडला तर सगळी जाळायची दिशाच बदलायची. आणि आता तिथली राख काढलेली आहे आणि आता हे झाडून कुठं लावा चाललेला आहे प्रश्न. आता ते त्या साईडला घेऊन जाते, म्हणजे एवढा असा राऊंड मारून जावं लागेल फक्त यांच्यासाठी. आमच्या इकडं कसे आंबे ना जास्त दिवस, म्हणजे आंब्याचा आमच्या इकडचा काही भागाचा संबंध नाही, म्हणजे आंबे हे कोकणातलेच आहे, पण इकडं टिकतच नाही आंबे, त्याला कीड लागन, हे होईन किंवा जळून जाईन. आणि आता हे आमचं मग आता हा आमचा कलमी आंबा आहे, पूर्ण उभ्याच्या उभा जळून गेलेला आहे. इथे एक होता आणि त्या कोपऱ्यावर तिथं सुद्धा होता, तो सुद्धा आपोआप जळून गेलेला आहे. आणि म्हणूनच जे आहे ते टिकून राहावा म्हणून आई लागून द्यायची नाही आहे. म्हणून आता हे सगळं कचरा जो आहे ते पानांचा तो आता त्या साईडला तिकडे घेऊन जाते आणि जाळते. झाडलं का खूप छान वाटतं आहे की नाही. पण आता हे पाऊस आज अंदाज दिसतोय आणि वाऱ्याने ना खूप पानं पडणार आहेत. आणि आत्ताच्या घडीला बघा हे एवढे शिल्लक राहिलेली पानं आहे. चैत्र येऊ द्या तरी पण मला नाही वाटत की हे सर्व सागाची पानं गळणार आहे, ते याला लगेच पालवी फुटेल असं नाही. हे जून जुलैपर्यंत तरी पानं राहतील, बाकीचे सगळे पानं गळून नवीन पाल पालवी आता फुटू राहिलेली आहे बाकीच्या यांना झाडांना. चला आता मी घेते हे सर्व झाडून. काका कुठे? हां तिकडं कुठं
वावरात.
वावरात गेले का? आज तर ढगातच ऊन आहे बाबा, वातावरण काय हे नाही. आज लय लवकर आले हो तुम्ही.
बाई मग हे उरकाना मला हे खाली दाबेल राहतोय आणि वर ते उंच दिसत ना.
हम्म हां हां हां
मग
आता हे याच्या चोपणीने करू राहिले ना.
तर काय करावं, कोण कोण केवाय ना ते मोकळं करायचं काम कर.
हां, काल काठीनी दगडानी आणि आज ही चोपणी धुणं धुवायची चोपणी.
मग आता काय करावं बाई,
अजून एवढा राहिलाय आणि अजून आता काका घेऊन येतील ते हरभरा काय राहिलाय तो थोडंसं एक ओझं राहिलंय.
म्हणजे अजून आहेच का?
आणि हा एक ओझं फक्त.
काय एवढं?
आणि हे असं झालं.
हे वर काय पडलंय मला आता.
हां
हे वर काय पडलंय, अजून वर करायचं पडलंय.
हां आता हे याच्यानंतर पाखडावं लागन, हे करावं लागन, पुन्हा हे आता कुटावं लागन आणि मग याच्यातून हरभरे येतील बाहेर. एवढं झाले आता किती होतील आता पाहावं लागन किती पायली होतंय. मागचे म्हणजे मागच्या वर्षीचे Vlog बघितले तुम्ही की हरभरा मळणी, हरभरा मळणी कशी केली जाते ती यंत्रातून. आता हे कसं पारंपरिक पद्धतीने हरभरा कसा काढला जातो आता हे आपण आता आत्ताच्या Vlogमधून पाहू राहिलेलं आहे. हा हरभरा जर जास्त असता तर यंत्र आणावंच लागलं असतं, मशीन आणावं लागलं असतं. आणि ते मशीन पण एकच असतं, फक्त त्याच्या चाळणी वेगवेगळ्या असतात, हरभऱ्याच्या, गव्हाच्या, सोयाबीनच्या, तर ते चाळणी वेगळे असतात. आणि आता हे पण आता फार पूर्वी लोक आपले फार पूर्वीपासून अशी ही परंपरा चालत आलेली आहे. हा पारंपरिक पद्धतीने ते आधी झोडपणी कशी करायची, मग कुटणी कशी करायची, मग त्याच्यानंतर मग ते निवडावं लागतं, मग त्याच्यानंतर ते उफडणी करावं लागतं, वाऱ्यावर उफडणी करावं लागतं आणि मग तो हरभरा तयार होतो.
वार
तसं मशीनमध्ये पाच मिनिटात होतं. पण मग हे करायला आता बघा कालपासून आलेल्या ह्या मावशी, काल पण त्या होत्या, आज पण करू राहिल्या. अजून तर ते झोडपणीच करताय आणि अजून ते मग कुटून कुटायचं आहे, त्याच्यानंतर मग ते उफणायचं आहे, म्हणजे निवडायचं आहे, मग उफणायचं आहे, अजून भरपूर राहिले. मग उफणल्यानंतर मग तो हरभरा तयार होईल. मग किती पायलीचा होईल तो आपल्याला बघावं लागेल ते सव्वा एकरमध्ये. आणि हा ना हे सव्वा एकरमधलं हे सगळं. आणि आणि मग त्याच्यानंतर मग आता पुन्हा हरभऱ्याची डाळ कशी बनवायची ते पण बनवणार आहेत की नाही बघू आपण आता. मग ते बनवत असेल तर तुम्हाला दाखवते मी ते जात्यावर कशी भरडली जाते पण.
बाजूलाच राहू द्या आता. आता हे एवढं कुठलं का एका कडाला गोळा करून घ्यायचं.
हम्म आले काका, ते एवढंच होतं हो.
ते ओलं नाही, वाळायलाच आहे पण.
वाड्याला असू द्या, पण हे कुटेल मला एका कडाला घ्यायचं आहे ना.
ते सगळं खूप इथं पसारा झालाय असा. मग ते एकदा एका बाजूला घेतल्यानंतर मग ते दुसरं काय झालं, थांबा इकडे आहे का एवढं कसं काय भरलं बरं. अय्या अय्या अय्या
हा, तिकून तिकून काढून घे.
थांबा,
हो ना. अरे, सगळं ते- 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 बस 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 बस.
आता हे एक ओझं आणि हे एवढं राहिलंय, आज होईल ते झोडपून, मग हे कुठून मग आता दाखवते कुटायच्या वेळेस, ज्यावेळेस ते कुटतो ते कुटतीन त्यावेळेस दाखवते कसं कुटलं जातं ते. इथे इथं भरपूर पडले याच्यामध्ये खाली, तर ते मला एकदा झटकून पुन्हा काढावं लागते.
ते ना हे हरभरे जोडले का का ते उडत्या ना.
हे बा, नाही नाही हे पण याच्यातच आहे भरपूर आहे. अजून कसं पडेल पडेल. पाणी भरायचं बाई मला,
हम्म.
पाणी भरायचं. एवढं काढलं म्हणा मी, अजून असं ते झटकलं कसं वरून दणकन आदळलं का निघन ते आणखीन. आता ही चालू आहे उफणणी. तर बघा हे स आता हे जे कुट झोडपलेलं आहे हे दाणे आणि त्याच्यामध्ये पालापाचोळा असतो, तो पालापाचोळा आपल्याला दूर करायचा आहे. त्यासाठी हे वाऱ्याच्या मदतीने हे उफणणी केली जाते आणि वारं आलं का असं कलतं धरायचं अगदी ह्या पद्धतीने. आणि असा हा बरोबर पालापाचोळा आहे तो दूर पडतो. आणि हे हरभऱ्याचे जे घाटे आहे ते अजून हा सुकलेले घाटे म्हणू आपण याला, आणि ते असे एका साईडला पडतात. हे पास मस्त वार बाजूला करायचं ना
हा हा चुकून बसायचं चुकून.
आपण, मग माझ्या अंगावर लय उडालो. आता हे
त्याच्यात घाटे नाही का?
हा ना पाहते ना. वाऱ्याच्या साहाय्याने जे आता पालापाचोळा एका बाजूला पडलेला आहे तो एका खराट्याने बाजूला करत आहे. तर याच्यामध्ये ना सगळं हेच राहतं, हलका हलका राहतं, हे बाजूला करायचं जेणेकरून पालापाचोळा एका साईडला आणि जे घाटे घाटे फक्त आहे ते एका साईडला राहील. याचं असं बाजूला करायचं.
घाटे नाही त्याच्यात.
नाही नाही, ते मोकळं मोकळं हे काय पूर्ण घाट्याचं नाही आहे, काही किडेल घाटे काही आहे. आणि आता जो पालापाचोळा आहे तो बाजूला केल्यानंतर जे घाटे आहे ते अजून आपल्याला फुटायचे आणि मग त्यातून पुन्हा आपल्याला ते उफणावं लागेल किंवा पाखडावं पण लागेल. वाऱ्याची चांगली साथ असेल तर उफणू शकतो किंवा पाखडलं तरी चालू शकतं. याच्यातून कोणती तरी एक क्रिया करावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीने हे पूर्वीच्या काळी असं करत होते बघा. किती कष्टदायी असेल की नाही हे सर्व कामं. आता याच्यातल्या काड्या काड्या बाजूला काढायच्या आणि हे जे आणखीन घाटे घाटे म्हणजे आहेत ना सुकलेले घाटे हरभरा, तो एका बाजूला घ्यायचा ओढून. आणि बघा असं असं रगडायचं आणि रगडल्यानंतर पुन्हा उफणावं लागल. आणि मग असं हे असं रगडल्यानंतर
घाटी निघते, हरभरा निघाल.
मग असा हरभरा तयार होईल.
डाळ करायला मोकळं होईल.
<laughs>
<laughs>
हे पहा अजून याच्यात म्हणजे हे करता करता खूप निघाले. काका काय करता, मी आले व्हिडिओ घेऊन. काका आत्ताच जाऊन आले, हरभरा घेऊन आले. आता अकरा बारा वाजले, यांना जेवायचंय का नाही काय नाही. का हो काका जेवले का? हा
पाणी भरलं का?
हा जेवले म्हटलं, जेवण केलं का? आणि मग काय बसले, जेवण करून घ्या ना.
आणि ह्याच टेक्निकने मी त्या दिवशी ते तिकडं काढलेलं होतं, दोन तासामध्ये पूर्ण झालं आणि तेवढं राहिलं आहे माझ्याकडनं. आणि काका पाणी सोडायला आले, घरातलं पाणी सोडायला सोडण्यासाठी आले आणि बसले इथं हे काढत. बघा आता हे नांगरणीवर जर ही नांगरणी केलेली असेल आणि त्याच्यामध्ये जर हे हे जर बिलायती उगवत असेल तर त्यासाठी ही ट्रिक उपयोगी पडते. डायरेक्ट असं उपसून का निघत हे असं खाली धरायचं आणि पकडीने असं काढायचं. आणि मी जे करते ते सांडशीने करते, तर असं पकडीने काढलं तर टपकन होऊन जातं. पण ही उपयोगाची फक्त ही ट्रिक ही नांगरणीच्या याच्यामध्ये, म्हणजे नांगरलेलं आहे आणि त्याच्यातून जर बिलायती उगवत असेल तर हे उपयुक्त आहे. पण मग काय होतं यांनी अशी एक एक प्रकारचा फायदा असा आहे की काटे ना ज्यावेळेस आपण खोदतो किंवा इतर वेळेस कुदळीने खोदतो त्यावेळेस ते काटे ना आतमध्ये हातामध्ये जाण्याची दाट शक्यता असते. मग ती यांनी एवढं होत नाही, म्हणजे आतमध्ये काटे घुसत नाही पण टोचले जातात. पण यापेक्षा जर आपण पकड घेतली सांडशी वगैरे आणि सांडशीने जर केलं तर पटपट होतं, कारण सांडशी जरा थोडीशी लांब असते. आपली स्वयंपाक स्वयंपाकाची सांडशी, प त्याला पकड पण पकड किंवा सांडशी म्हणतात, आम्ही सांडशी म्हणतो. आणि त्यांनी केलं ना तर त्यांनी फक्त पण टोचले जातात, अशा आतमध्ये घुसत नाही. पण आता काकांनी बघा सहज पद्धतीने एवढे दोन त्यांनी इथे काढले. त्या दिवशी माझ्याकडनं एवढं नव्हतं झालं, पण मी बसली होती खोदत, असं झालं. पण हे मला कधी उमगलं ज्यावेळेस मी खूप विचार केला की असं होऊ शकतं, हे पकडीने आपण करू शकतो किंवा सांडशीने करू शकतो. हे त्या दिवशीचं माझं पडलेलं सगळं. तसं त्यांनी इतक्याचे इतके दोन काढलेत. हे काय टप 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 निघतंय. बरं आता जेवण करून या ना, आपण येऊ दोघं. काका स्वयंपाक झालाय, जेवायला बोलवले. मी काय म्हणते, स्वयंपाक झालाय, जेवायला बोलवले, जेवण करून घ्या, टायमावर जेवा. कामं होतच राहत्या, कामं कुठं जाणार आहे. आज पाऊस पडला तर पुन्हा या आहेत चान्सेस वाढायचे. चला एकदा क लागलं का कामामध्ये मग लय मन रमून जातं, मग ते काढतच राहावं वाटत <laughs> अशी गत आहे. आता केव्हाचे बसेल, केव्हाचे येऊन पाणी सोडायला आले आणि केव्हाचे इथंच बसेल.
मी येते थोड्या वेळाने, मला ते तिकडचं पूर्ण ते करून घ्यायचंय. मग त्या इकडं लागते तोपर्यंत मला तर वाटतं काकांचं होऊन जाईन हे इकडं स्वच्छ होऊन जाईल.
आता महत्वाचं काय आता काय राहिलं खाली?
कोणतं?
थोडं राहिलं आता काय तुला एवढं एवढं नाही झालं.
कोणाला? हा त्या दिवशी दोन तास बसले होते ना, मग त्याच्यानंतर कायच येणं झालं, मग ते हरभरा, मग माझे पापड, मग म्हटलं राहू दे आता, पापड तर आधीच झाले होते म्हणा, मग पुन्हा हरभऱ्यात आले, असं झालं. हे काय व्हायला होतं त्याला, काय करायला गेलं का मग काही माणूस नाही सोडत. मग आता मी तिकडं हरभरा पण त्यांना मदत करू लागले, जरी रोजानी असले तरी त्या ती अक्का काय बाहेर निघत नाही, मी काय करू त्याला, कोणीतरी पाहायला पाहिजेत. आता हे पण असं काही नाही, हे हाताने सहज काढू शकतो, बिलायती नाही इथं. आणि काव काका हे पेटवून टाकू आता, म्हणजे स्वच्छ स्वच्छ वावर होती.
थांबा. ही पालखी देवीची तुमच्या तिथंच असते. देवीची पालखी रोज आहे.
रथ आहे रथ.
यात्रा कधी?
आता हे आता उफणून हे अशा पद्धतीने हरभऱ्याचं हे झालेलं आहे.
आणि ती वरसायची पौर्णिमेला राहते.
इतके दिवस नव्हती तिथं.
आणि आता हे पुन्हा कुटलंय या पद्धतीने,
त्यांनी ते कोणा तरी न्यायचा आहे ना, तो कागदा खाली झाकेल राहतो.
आणि मग हे कुटलेलं आता हे पाखडून घेतलंय आणि आता पाखडलेलं हे पा हे इथं अशा पद्धतीने आपला हरभरा हे टोकरीभर झालेलं आहे, अजून हो राहिलेलं आहे, अजून तिकडं आहे हे इथं, आणि अजून एक तो गंज पण आहे, तो पण पुन्हा असंच कुटाय झोडपायचा आहे, म्हणजे झोडपलेलं उफणायचं आहे आणि उफणलेलं असं पुन्हा कुटायचं आहे, याला कुटणं म्हणतात. नंतर पाखडणं, आता हे असं पाखडल्यानंतर मग तो असा हरभरा.
मम्मा, काका कधी जातील?
जाते संध्याकाळची गावात.
कुठं? मला बिस्किट खायची ना.
तो का पार हे झालं का पार?
नाही, संध्याकाळी जर गेलं ना तुला चहा करावं लागेल संध्याकाळी. मला नाही काय सांगत.
काय माहिती बाई, त्यांनाच माहिती, काय उद्योग लोकांना.
काकांना विचारावं लागेल. चला आता मी कुठून देते अक्का यांना, मावशींना.
वजे वजे हा वजे वजे म्हणजे लांब नका.
असं पण निघतंय.
दोन पाहिलंच होती म्हणे.
हा,
हम्म. मावशी म्हणजे दोनच पाहिलं होते.
बिना पाण्याचे दोन पायल्या, न पाणी देता आलेले दोन पायल्या.
हं. बाबा येऊ ना.
एवढे झाले.
हे का?
हा, अजून ती तिकडं आहे. म्हणजे ते दोन्ही मिळून धरलं बघ तुम्ही, असं दोन पायल्या होतील ना ते सगळं मिळून?
कोणचं? नाही ते नाही येत मावशी म्हणे दोन पाहिलं होते.
नाही झाले का?
आता हे जास्त झाले.
दोन पायल्याच्या वर झाले.
हे दोन पाहिलं होऊन गेले.
हो, असं डोळ्याने अंदाज कसा येतो तुम्हाला?
मग नाही तर मोजून घ्या माझ्याकडून.
बया बया, मग तुम्हाला स्वयंपाक तर लय अंदाजाने भारी येत असेल ना? सुगरणच असाल बाई तुम्ही. आता सुरुवातीला मी रगडलं होतं, रगडून सुद्धा याच्यातून घाट्यातून काय होतं, हरभरे बाहेर सहज येतात, कुठून पण सहज येतात. आणि मग आता मी म्हटलं आता पाखडंच राहिलेले आहे ते, मग आता आपलं हे थोडंसं उफाणल्यासारखं करूया, म्हणजे जेणेकरून काड्या काड्या बाजूला होतील आणि काम पटपट होईल. पण आता कितीही म्हटलं तरी तो अजून गंज व्हायचा आहे. तसं आता किती दिवस लागेल काय माहिती, कारण आता बरीचशी दुपार पण होत आलेली आहे. असं लहानपणी खेळत बसायचं बाई आम्ही. <laughs> साची तर लय मजेत काम करण हे.
कधी माझं हे असं कुठून काम चालू होतं तर कधी माझं रगडूनही चालू होतं, पण चालू तर होतं. आणि कसं आहे, एकाला जोड असलं म्हणजे पटपट असं काम होऊन जातं आणि त्यामुळे हरभरे पण असं भरभर भरभर ते गोणीमध्ये सुद्धा भरलं जात होतं. वारं येईना, वारं आलं असतं ना तर मग भारी झालं असतं.
वाऱ्यासाठी तर खूप घेतलं बाई.
एका माणसाचा आणि दोन माणसाचा किती फरक पडतो ना.
हम्म.
पण आता माझं कंबर दुखायला लागले. चला, तुम्हाला आजच्या व्लॉगमधून आणि कालच्या व्लॉगमधून कळालेलं असेल की पारंपरिक पद्धतीने आपलं हे धान्य कसं केलं जातं आणि हे तुम्हाला संपूर्णरित्याने दाखवलेलं आहे. आणि अजून पण बाकीचं काम उरलेलं आहे, ते कदाचित उद्या होईल. तर चला आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.